यंदाचं वर्ष वगळता आधीच्या तीन वर्षांनी मराठवाड्याला दुष्काळाने कोरडं केलं, पण त्याचा फटका फक्त मराठवाड्याला नव्हे तर मुंबईलाही बसल्याचं सर्वेक्षण पालिकेने केलंय. दुष्काळाचा परिणाम पाचशे किलोमीटर दूर असलेल्या मुंबईवर नेमका कसा झाला बघूया.
दुष्काळ पडला की लोक मुंबईची वाट धरतात. रोजगारासाठी त्यांना मुंबईचाच आधार वाटतो. मग रस्ते, फुटपाथ, मोकळ्या जागांवर संसार थाटला जातो. मुंबई पालिकेने काही महिन्यांपूर्वी स्वच्छ मुंबईचं काम हाती घेतलंय. पण पालिकेने केलेल्या सर्व्हेमध्ये दुष्काळग्रस्तांनी वसलेले भागच जास्त अस्वच्छ असल्याचं दिसून आलं. मोबाईल टॉयलेटचाही वापर होत नाहीये.
या दुष्काळग्रस्तांनी कुलाबा, सांताक्रूज, दादर, घाटकोपर, कुर्ला यासह अन्य आठ ते दहा ठिकाणी वास्तव्य केलं होतं. खरं तर पाऊस सरल्यानंतर ही मंडळी पुन्हा आपल्या गावी जाणं अपेक्षित होतं, पण ही माणसं गेली नाहीत. अर्थात त्यामागचं आर्थिक कारण म्हणजे रोजगार मुंबईत येते हे एक महत्त्वाचं आहे. त्यासह अन्य काही कारण आहेत का याचा शोध महापालिका घेत आहे, अशी माहिती मला पालिकेने दिली आहे.
एकीकडे पालिकेनं स्थलांतरितांवर ठपका ठेवला असला तरी त्यांच्या व्यथा मात्र वेगळ्याच आहेत.
शौचालय आमच्या लेकरासाठी फ्री केला गेला, पण बारक्यांसाठी, मोठ्यांसाठी नाही, सिर्फ बारक्यांसाठी. तर आता तो आणि मोठ्यांना काय कापडे बिपडे तर बारक्यांना आता तिथं धुया, मग आई वडिलांना तर पाणी लागणारच. मग आई वडील काय करतो, तिथं जातो, बाबा दहा पाच रुपये देणार, पाणी आणणार, इथं आपल्या इथं आंघोळी करणार.
पावसाळ्यानंतर अनेक जणांनी आपल्या गावचा रस्ता धरला होता, पण रोजगाराच्या चिंतेने गावच्या रीतभाती विसरून अनेकांनी मुंबईतच मुक्काम ठोकला.
आम्ही आमच्या गावात दुष्काळ पडलेला, या पडलेला, त्या आम्हाला खेती नाही, बाडी नाही, घर आहे पण घर तिथं कामं बिमं काय नाही. तर मुंबईमध्ये काम आहे, इथं काहीतरी काम करू शकता. बी एम सीमध्ये झाडू बिडू तो लावतो.
सोलापूरनं दुष्काळ पडला सात वर्षाचा, तिथून आम्ही मुंबईलाच आहा. काय देवकार्य, जत्रा, काहीतरी लग्न, कोणाचं माणूस मेलं जाती जमातीचं, तवा दोन दिवस जाते ती, पुन्हा आम्ही इथंच राहते ती.
स्थलांतर मोठ्या प्रमाणात झाल्यानं मुंबईच्या नागरी सुविधांवर ताण पडल्याचा दावा प्रशासन करतंय. पण मुंबई स्मार्ट करायची असेल तर या लोकांसोबतच करायला हवी.
देशभरातून लोकांचे लोंढे रोजगारासाठी मुंबईमध्ये येत असतात. गेल्या वर्षीच्या भीषण दुष्काळामुळे महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून दुष्काळग्रस्त मुंबईमध्ये आले. त्यांचा मुंबईमध्ये राहण्याचा संघर्ष सुरूच आहे, पण त्यांच्या या वास्तव्यामुळे महापालिका प्रशासनासमोर वेगवेगळे प्रश्न निर्माण होत आहेत. कॅमेरा पर्सन गजाननसह अक्षरा चोरमारे, ABP MAJHA, मुंबई.